नेरड पूर्ण येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगेबाबा पुण्यस्मरण सोहळा संपन्न. वणी तालुक्यातील नेरड पूर्ण येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा सत्तावन्नावा आणि संत गाडगेबाबा यांचा एकोणसत्तरावा पुण्यस्मरण सोहळा एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दिवसभराचे धार्मिक व सामाजिक कार्यक्रम. कार्यक्रमाची सुरुवात पहाटे ग्रामस्वच्छतेने करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. सामुदायिक ध्यानपाठावर मध्यवर्ती प्रतिनिधी भारत कार्डे यांनी चिंतन मांडले. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम पार पडला. पालखी सोहळा आणि मार्गदर्शन भजनानंतर गावातून रामधून व पालखी सोहळा काढण्यात आला. या प्रसंगी ग्रामगीताचार्य विद्याताई जुनगरी यांनी रामधून व ग्रामगीतेवर अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. उद्घाटन व मान्यवरांची उपस्थिती. सोहळ्याचे रीतसर उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक साक्षी रवींद्र बोंडे यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन रविदादा बोंडे यांनी प्रभावीपणे केले. कीर्तन व सांगता. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात तेलंगणा येथील ह भ प उधार महाराज यांचे कीर्तन झाले. त्यानंतर श्रद्धांजलीचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी सामुदायिक प्रार्थना आणि राष्ट्रवंदनेने या पुण्यस्मरण सोहळ्याची सांगता करण्यात आली.